श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला हवा असलेला जॉब मिळत नाही आहे का? इंटरव्ह्यूला जाताय पण सिलेक्शन होत नाही आहे. खूप प्रयत्न करून देखील हवी ती नोकरी मिळत नाही आहे. थांबा, कदाचित तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनची ही एक छोटी चूक करत असाल. आज मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे ज्याने तुमची ड्रीम जॉब तुमच्याकडे सहजच खेचली जाईल. त्यासाठी सकाळी उठल्या उठल्या सर्वात आधी या कृती करा. पहिलं म्हणजे व्हिज्युअलायझेशन. डोळे बंद करा आणि असा विचार करा की तुम्हाला तुमची जॉईनिंग लेटर मिळाली आहे. ज्या कंपनीमध्ये तुम्हाला जॉब हवा आहे त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये तुम्ही काम करत आहात असे फील करा. ज्यावेळेस तुम्ही भावनांसह इमोशन्सने फील करता त्यावेळेस तुमच्याकडे तुम्हाला हवा असलेला ड्रीम जॉब तुमच्याकडे खेचून येतो. दुसरा पॉईंट आहे कृतज्ञता व्यक्त करणे. Thank you universe, मला माझी आवडती नोकरी मिळाली आहे, असं आपल्याला ब्रह्मांडाकडे, युनिवर्सकडे ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचे आहे. Thank you universe, मला माझी आवडती नोकरी मिळाली आहे, हे वाक्य आपल्याला रोज न चुकता 10 वेळेस म्हणायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हे वाक्य बोलता त्यावेळेस तुम्ही खरोखर नोकरी मिळाल्याचं फील करायचं आहे, ग्रॅटिट्यूड फील करायचं आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी आहे. स्वामींवर श्रद्धा ठेवा, कारण ते म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वासच तुमची अर्धी लढाई जिंकून देतो. त्यामुळे स्वामींवर श्रद्धा ठेवा. आता माझ्यासोबत हे 5 शब्द मोठ्याने बोला. मी नोकरीसाठी पात्र आहे. संधी माझ्याकडे स्वतःहून येत आहे. माझा पगार माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त आहे. मी माझ्या नवीन कामामध्ये खूप आनंदी आहे. पूर्ण ब्रह्मांड स्वामी समर्थ माझ्यासाठी काम करत आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला ही नोकरी अट्रॅक्ट करायची असेल तर कमेंटमध्ये डन लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या अशा मित्राला शेअर करा जो नोकरी शोधत आहे. कारण विश्वास ठेवा, स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत. अशक्य ही शक्य करतील श्री स्वामी. श्री स्वामी समर्थ.